कोपरगाव तालुक्यात बिबट्यांच्या दहशतीत आणखी भर घालत 18 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 6:30 वाजता कोळपेवाडी माहेगाव देशमुख रस्त्यावर चालू अवस्थेतील दुचाकीवर बिबट्यानं थरारक हल्ला केला. रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक झेप घेतली आणि कोळपेवाडीचे भाऊसाहेब नारायण वाघडकर वयवर्ष 62 व आशाबाई भाऊसाहेब वाघडकर वयवर्ष 55 या दाम्पत्यावर हल्ला चढवला. दोघेही कोपरगावकडे उपचारासाठी येत असताना ही धक्कादायक घटना घडली असून दुचाकी न थांबवल्यामुळे मोठा अनर्थ टळला, तरी दोघे गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी तत्काळ त्यांना कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. ही घटना ताजी असतानाच तालुक्यातील मागील हल्ल्यांची मालिकाही नागरिकांच्या मनात ताजी आहे. 5 नोव्हेंबर रोजी टाकळी फाटा परिसरात 3 वर्षीय नंदिनी प्रेमदास चव्हाण हिचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. तर त्यानंतर एसगाव परिसरातील 60 वर्षीय वयोवृद्ध महिलेवर बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. सलग घडणाऱ्या या घटनांमुळे नागरिकांमध्ये तीव्र भीती निर्माण झाली असून बिबट्याचे विविध भागात दर्शन सुरूच आहे. वन विभागानं धारणगाव परिसरात एका नरभक्षक बिबट्याला ठार केलं असलं तरी तालुक्यातील असुरक्षितता कमी झालेली नाही. दरम्यान संपूर्ण तालुक्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी वन विभागाकडे केवळ 11 अधिकारी व कर्मचारी असल्यानं हे सर्व हाताळणं कठीण बनत असल्याची टीका नागरिकांची कायम आहे. आणि अजून किती घटनांनंतर प्रशासन जागे होणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. Samrat News साठी संपादक अजय विगे, कोपरगाव.
आम्ही ना
काय घटना झाली नेमकं? कधी तुम्ही कुठून कुठे चालले होते आणि कुठं झालं?
आम्ही आम्ही कोपरगावला येत होतो दवाखान्यामध्ये. मला साखर आहे, साखरेमुळे त्रास व्हायला लागला म्हणून वागडकरकडे यायचं होतं मला. ते मायगाव देशमुखच्या घरापाशी ना ते लगेच डायरेक्ट आलं, लगेच मोठ्या डरकाळ्या फोडल्या त्यांनी.
कशावर?
हा, आम्ही मोटरसायकली होतो.
कोण कोण?
ते आमचे माल, हा, मिस्टर ना मी होते.
तुम्ही कोपरगावला येत होते?
हा. हा, कोपरगावला येत होतो. येता येता लगेच त्याने ते जसं मधून निघला का तसे डिरकळी फोडल्यानंतर लगेच डायरेक्ट पाय धरला.
चालू गाडीवर?
चालू गाडीवर पाय धरला. पाय धरल्यानंतर ही चालूच गाडी ठेवा म्हणलं. मग मी म्हटलं चालू ठेवा, हे काय झालं? मी मागं फिरून पाहते तर बिबट्या. मागं पाहिल्यानंतर बिबट्या. मग खाली ते पाय धरून वाढला, ते चड्डी ओढली, हे केलं.
कोणाची? मालकाची?
मालकाची आमच्यावाले. मग ते सोडित नाही तर मग लगेच मला धरलं त्यांनी. पाय सोडल्यानंतर चालू गाडीमध्ये ना, हे सोडल्यानंतर आहे ना लगेच डायरेक्ट मला धरलं. मला धरल्यानंतर म्हणलं चालू देच गाडी, चालू देच म्हणलं गाडी.
गाडी जोरात?
हा, गाडी उभा काय करू नका. म्हणजे आम्ही दोघच होतो, हा, कोणी सुद्धा नव्हतं. हा.
काय मागणी तुमची वन विभागाकडून? काय करायला पाहिजे?
हा?
तरी पण काय करायला पाहिजे वन विभागाने, प्रशासनाने?
हा?
काय घटना झाली होती तिथे, काय नेमकं काय सांगा?
का विषय असा होता, आमचे मामा आणि मामी कोपरगावच्या दिशेने म्हणजे दवाखान्यात गेले होते, येत होते घराकडं. घराकडे येत असताना माझ्या मते
घराकडे नाही, कोपरगावला येत होता.
कोपरगावकडे चालले होते. कोपरगावकडे हॉस्पिटलला चालले होते ते.
वागडकर दवाखान्यात.
आणि हॉस्पिटलला जाताना ते मायगावच्या जवळ टर्निंगला माझ्या मते कोणाच तरी वस्ती ती जाधव वस्तीजवळ, जाधव वस्तीजवळ एक चालू गाडी त्यांच्यावर बिबट्यांनी दबा धरलेला होता. चालू गाडी बिबट्यांनी हल्ला केला, म्हणजे झेप घेतली. डरकळी ते मामा सांगते का डरकळी फोडून झेप घेतली. तर मग त्यांच्या पायाला लागले, बऱ्यापैकी जखम झालेली, दात लागले. आणि मामा सुटल्यानंतर मामाने गाडी थांबवली नाही, गाडी चालूच ठेवली. ती गाडी चालू असताना मग ते मामाकडे झाल्यानंतर मामीला पण त्यांनी पाठीवरती पंजे लागलेले, मामीला पण लागलेले.
काय मागणी काय?
मागणी एवढी एकच आहे, आता ही लोकवस्ती आहे, तो आता एक रहदारीचा रस्ता आहे तो. वन विभागाकडे एवढी एकच मागणी होती तर पिंजरा लावा. आणि आता कसं आहे, बिबटे शेळ्या कुत्र्यांपर्यंत मर्यादित होते, आता ते नरभक्षक व्हायला लागले. मागं दोन घटना झाल्या, आता परत ही घटना घडू नये, नाही का, परत या अशा गोष्टी घडू नये, त्यासाठी वन विभागानं काहीतरी एक चांगलं नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून बिबट्यापासून लोकांना त्रास होणार नाही. बरोबर की नाही?
नमस्कार. आज पहिल्यांदा तर कोळपेवाडी ठिकाणच्या अशा ग्रामीण भागात इतकी मोठी घटना घडती आपल्या सर्वांना माहीत आहे. आमचे काका आणि काकू पहिल्यांदा कोपरगावला येत असताना आज त्यांच्यावर बिबट्याने झडप मारली. पहिल्यांदा दोघंही जखमी आहे, मोठ्या प्रमाणात त्यांना लागलेलं आहे, पायावर आणि कमरेला, काकूच्या कमरेला, अशा दोनही ठिकाणी त्या वाघाने त्यांना जखमी केलंय. आता हे रोजचं झालंय असं वाटायला लागलं, कारण की तुम्हाला माहीत आहे वन विभागाचं कुठलंही प्रकारचं लक्ष मला वाटत नाही आता कोपरगाव तालुक्याकडे राहिलेलं आहे, कारण की इतक्या ठिकाणी घटना घडतायत. नुकतंच तुम्हाला गेल्या 15 दिवसामध्ये 2 हत्या बिबट्याच्या कडून झालेल्या आहेत आणि ह्याहूनही अजूनही पाहिजे तसे उपाययोजना अजूनही कुठे झालेल्या नाहीये. तर असं म्हणावं लागेल की शासनाने तर नागरिकांकडे दुर्लक्ष केलेलंच आहे, वन विभाग तर विचारच करत नाहीये, कारण की येऊन फक्त शूटिंग करणे किंवा ह्या गोष्टींकडे फक्त आपल्या वन विभागाचं लक्ष दिसत आहे. म्हणून खऱ्या अर्थाने जे बिबटे पकडले जातात त्यांना इतरत्र कुठेही न सोडता त्यांना ट्रॅकर लावून कुठेतरी त्यांना मार्गस्थ होण्याचं आपण विचार करावा वन विभागाने. त्याचबरोबर हा संपूर्ण जबाबदारी वन विभागाने घ्यावी की नागरिकांची सुरक्षा आपण कशी करावी हे पहिल्यांदा नागरिकांना आपण स्पष्ट करा आणि त्यानंतरच आम्हाला कळेल की आम्ही सुरक्षित आहोत. त्यामुळे ही संपूर्ण जबाबदारी वन विभागाची आहे आणि याचा संपूर्णतः दोष आम्ही वन विभागाला देऊ इच्छितो. धन्यवाद.